छोट्या पडद्यावर तुफान गाजलेली मालिका म्हणजे आई कुठे काय करते. या मालिकेत आतापर्यंत अरुंधतीच्या आयुष्यात अनेक चढ उतार आले आणि त्यामुळेच दररोज येणाऱ्या या ट्विस्ट आणि टर्न्समुळे ही मालिका दिवसेंदिवस लोकप्रिय होते. यामध्येच आता या मालिकेत काहे दिया परदेस फेम एका लोकप्रिय अभिनेत्याची एंट्री होणार आहे. आतापर्यंत या मालिकेत अनेक नवीन कलाकार आले, तर काहींनी ही मालिका अर्ध्यावर सुद्धा सोडली. यामध्येच आता काहे दिया परदेस फेम लोकप्रिय अभिनेता ऋषी सक्सेना याची एंट्री होणार आहे. तब्बल 6 वर्षानंतर ऋषी सक्सेना मालिका विश्वात पुन्हा पदार्पण करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आई कुठे काय करते या मालिकेत ऋषी मिहीर शर्मा ही भूमिका साकारताना दिसेल. मिहीर एक शेफ असून त्याची आई अरुंधतीची मोठी चाहती होती आणि त्यामुळेच आपल्या मुलाने अरुंधतीकडून गाणे शिकावं ही तिची इच्छा होती. आईची ही इच्छा पूर्ण करण्यासाठी मिहीर अरुंधतीकडे गाणं शिकायला येतो. दरम्यान या मालिकेच्या निमित्तानं ऋषी 6 वर्षानंतर पुन्हा मालिकेत काम करतोय. त्यामुळे त्याच्या चाहत्यांसाठी ही आनंदाची बाब असून चाहते त्याला पुन्हा एकदा मालिका विश्वात पाहण्यासाठी उत्सुक झाले असतील हे नक्की.